आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर आज आपल्यासोबत आहे. सायफळ येथे त्यांनी भेट दिलेली आहे. जाणून घेऊ ग्रामीण भागातील विकास कामासाठी काय त्यांची प्रतिक्रिया आहे, काय विकास करणार निवडून आल्यानंतर, तर काय सांगाल भाऊ?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून इकडल्या सर्व किनवट माहूर मतदारसंघातल्या सर्व जनतेला सांगू इच्छितो, तिथं मूलभूत सुविधा जे काही बऱ्यापैकी शिल्लक असतात ते सगळे आपण करण्याचा प्रयत्न करू. मग त्याच्यामध्ये गावातले रोड असतील, नाले असतील, शाळेचा विषय असेल, पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, या धरणाचा विषय असेल, या सर्व बाबीमध्ये आपण लक्ष घालून नक्की याच्या सगळ्या जनतेच्या सोबत राहू.
नवयुवकांच्या प्रश्नाबाबत आपण शासन दरबारी मांडण्याकरिता प्रयत्नशील आहात का?
नवतरुणाईचा विषय हा जे शासन दरबार मांडण्याचा तो आहे की त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना नोकऱ्यामध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे. आजच्या घडीला तुम्हाला माहिती आहे सगळे की या लोकांनी सगळे सरकारी ऑफिसेस विकायला काढलेले आहेत किंवा बऱ्यापैकी रिकामा केलेला आहे. सरकारी शाळासुद्धा ते आता प्रायव्हेटेशनमध्ये घालत आहेत. त्यामुळे याच्यावर खूप काम करायसारखं आहे. नवतरुणाईचा उद्याचं जर या सरकारचं जर धोरणानुसार जर चाललो तर उद्या तरुणाई सगळी म्हणजे हतबल आणि धोक्यामध्ये आहे. त्यामुळे याच्यावर खूप काम करायसारखं आहे. नवतरुणांना संधी दिली पाहिजे, शेतीपूरक व्यवसायाला कर्ज प्राप्त करून दिलं पाहिजे, सरकारी नोकऱ्या प्राप्त करून दिल्या पाहिजे आणि बँकेकडून त्यांना लोन वगैरे देऊन व्यवसायासाठी त्यांना प्रवृत्त केलं पाहिजे. अशी ही सगळी जी गोष्टी आहेत त्यासाठी जर मला जनतेने संधी दिली तर मी नक्की त्याच्यासाठी प्रयत्न करेन.
आपण ग्रामीण भागामध्ये फिरताना दिसत आहे, कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
मी स्वतः एका ग्रामीण भागातूनच येत असतो. माझे वडील 10 वर्षे इथं आमदार म्हणून राहिले, पंचायत समितीचे सभापती म्हणून जवळपास 25-26 वर्षे राहिले. त्यामुळे आम्हाला ग्रामीण भागाची नाळ आमच्यासोबत जुटलेली आहे. त्यामुळं मी ग्रामीण भागामध्ये माझा जन्म झाल्यामुळं मी ग्रामीण भागावर सरासरी जोर देत असतो.